निश्चितपणाने जळगाव जिल्ह्यामध्ये तिसऱ्या वेळेस पालकमंत्री होण्याचा मान मला या ठिकाणी मिळालाय तीन सरकारामध्ये निश्चितपणाने तिघ वेळेस पालकमंत्रीपद हे जळगावमध्ये मिळणं फार दुर्मिळ मला मानता म्हणावं लागेल पण आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने किंवा आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने मला हे पद मिळालेलं आहे अपेक्षा होते अपेक्षा होती पण मी असं काही हे या गोष्टीवर डिपेंड केलं नव्हतं आणि आपणही पाहिलं असेल मी कधी कोणाच्या समोर मागणी केली नव्हती पण शिंदे साहेबांवर माझा विश्वास होता आणि त्यांनी निश्चितपणाने या ठिकाणी पालकमंत्रीपद मला दिलं शेवटी मला शेठ गोगावले असतील किंवा दादा भूषे असतील हे आमचे जुने लोक आहेत त्यांना पालकमंत्री पद दिलं गेलं पाहिजे आता शेवटी आता शिंदे साहेबांना विचारणार आहे की असं काय झालं की या लोकांना टाळण्यात आलेलं आहे तर आम्ही त्यांच्याकडे ही मागणी करू की एकनाथ शिंदे आणि गोकाव त्यांना पालकमंत्रीपद कारण भाऊ भाजपने काय केलं की काही ठिकाणी मंगल प्रभात असतील किंवा चंद्र त्यांचं काय केलं काही नाही पण आमची आम्ही जे त्यांच्या करता केलेलं आहे तर त्यांनी आमच्या या लोकांचा विचार करायला पाहिजे होता असं मानणारा कार्यकर्त आहे ही गोष्ट आम्ही शिंदे साहेबांकडे मांडणार आहोत दादा बीडचं पालकमंत्री पदा पहिल्यांदाच गडचिरोली मुख्यमंत्री पद मुख्यमंत्र्यांनी स्वतः पण ठेवलं ठीक ठीक आहे गडचिरोली हा त्यांचा या ठिकाणी चॅलेंजिंग विषय असावा असं सा मला वाटतं त्याबद्दल आम्ही कोणी बोलणार पण पड़ नाही पण आमचे जे दोन छिलेदार आहेत यांना पद का नाही हे तर निश्चितपणाने विचारलं पाहिजे